Rakshabandhan म्हणजेच राखी पौर्णिमा हा एक लोकप्रिय हिंदू सण आहे. भाऊ आणि बहीण यांच्या प्रेम आणि पवित्र बंधनाचे प्रतीक आहे. हा सण श्रावण महिन्याच्या पौर्णिमेला येतो, जिला नारळी पौर्णिमा असेही म्हणतात. बहीण भावाला राखी बांधते व भाऊ बहिणीला उपहार देऊन रक्षा करण्याचे वचन देतो. रक्षाबंधनाचा इतिहास. रक्षाबंधनाचा इतिहास हा प्राचीन काळातील पौराणिक कथा आणि अनेक लोककथातील प्रसंगांवरून वर्णन केलेला आहे. एका प्रसिद्ध कथेनुसार श्रीकृष्णद्वारा शिशुपालाचा वध करत असताना श्रीकृष्णाच्या बोटामध्ये जखम झाली, तेव्हा द्रौपदीने आपली साडीचा तुकडा फाडून श्रीकृष्णाच्या बोटावर बांधला. प्रसन्न होऊन श्रीकृष्णाने द्रौपदीला आपली बहीण मानून तिला रक्षा करण्याचे वचन दिले आणि हस्तिनापूरच्या भर सभेत द्यूतक्रीडेच्या प्रसंगी भगवान श्रीकृष्णाने द्रौपदीच्या चीरहरणापासून तिचे रक्षण केले. आणखी एक कथा ही महाराजा बळी आणि लक्ष्मी यांच्याबाबतची आहे. आर्य अधिकारी वामन याने महाराजा बळी यांना वचन मागून त्यांच्याकडून 3 पग भूमीच्या बदल्यात त्याचे संपूर्ण राज्य हिरावून घेतले आणि आशीर्वादाच्या बदल्यात त्याच्या साथीचे वचन दिले. महाराजा बळी भूमिहीन झाल्यानंतर देवी लक्ष्मीने आपले पती म्हणजे विष्णूचा अवतार असणाऱ्या वामनाची सुटका करण्यासाठी महाराजा बळी यांना राखी बांधली आणि त्यांच्याकडून आपले पती विष्णू वामन यांना मुक्त करून घेतले. या पौराणिक कथांशिवाय काही ऐतिहासिक कथाही रक्षाबंधनाशी जोडलेल्या आहेत. इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकात मॅसेडोनियाचा महान ग्रीक राजा अलेक्झांडर सिकंदर याने व्यास नदी ओलांडून पहिल्यांदा भारताच्या भूभागावर पाऊल ठेवले. तेव्हा भारतातील एक महान हिंदू राजा पोरस याच्याशी त्याचा सामना झाला. सिकंदराच्या कुटिलतेमुळे राजा पोरसचा पराभव झाला. सिकंदर विजयी झाला. पण सिकंदरला स्वतःच्याच सेनेचा विरोध करावा लागल्याने त्याचे सैन्य पुढे लढण्यास तयार नव्हते व परत मॅसिडोनियाला जाण्यास इच्छुक होते. तेव्हा सिकंदरने जगद्विजयाचा आपला निर्धार सोडून दिला व तो परत जायला निघाला. जाताना त्याने राजा पोरस यांना त्यांचे राज्य बहाल केले. सिकंदरला सर्वात मोठा धोका आता पोरस राजाकडूनच होता. अलेक्झांडर सिकंदरची पत्नी रोक्साना हिने राजा पोरसच्या हातावर राखी बांधून आपल्या पतीच्या रक्षेचे वचन घेतले होते. यानंतर भारतीय आणि ग्रीक यांच्यामध्ये हे संबंध कायम राहिले, ज्याला इंडो ग्रीक संबोधले गेले. आणखी एका ऐतिहासिक कथेनुसार मोगल राजवंशी रजपूत राजांच्या संघर्षादरम्यान राणा सांगा यांचा अचानक मृत्यू झाला. नेमका त्याचवेळी गुजरातहून बहादूरशहाने मेवाडवर हल्ला केला.
राणा सांगा यांचा मोठा मुलगा विक्रमादित्य हा एकाकी पडला. त्यामुळे दिवंगत राजा राणा सांगा यांची पत्नी राणी कर्णावती हिने आपला शत्रू असलेल्या मुघल बादशाह हुमायून याला रक्षासूत्र पाठवले व आपले राज्य वाचविण्यासाठी त्याची मदत मागितली. बादशाह हुमायूनने ते रक्षासूत्र स्वीकारले व बहीण मानून राणी कर्णावतीची मदत केली व बहादूरशहाचा पराभव केला होता. याशिवाय 20व्या शतकात लॉर्ड कर्झनने इसवी सन 1905ला बंगालची फाळणी केली, तेव्हा गुरुदेव रवींद्रनाथ टागोर यांनी हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक म्हणून रक्षाबंधनाच्या प्रतीकाच्या रूपात वापरण्यास प्रोत्साहित केले. या रक्षासूत्राच्या मदतीने रवींद्रनाथ टागोर यांनी हिंदू मुस्लिम एकता घडवून आणली व शेवटी इंग्रजांना बंगालची फाळणी रद्द करावी लागली. याशिवाय अनेक ऐतिहासिक व पौराणिक कथा रक्षाबंधनासंदर्भात प्रसिद्ध आहेत. रक्षाबंधनाचे महत्त्व. रक्षाबंधन भावा बहिणीच्या प्रेम स्नेह भावना दर्शविते. राखी बांधून बहीण आपल्या भावाची सुरक्षा आणि कल्याणाची कामना करते. हा सण पारिवारिक नाते मजबूत बनवून प्रेम आणि सद्भाव वाढवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.